कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय हो जाएगा, तू पछताएगा तब. असे खरं म्हणजे चार ओळी सगळ्यांनी ऐकलेल्या आहे. पण आपण आपल्या आयुष्यामध्ये नेहमी काय करत असतो की आज करे सो कल कर, कल करे सो परसो, इतनी भी क्या जल्दी है, जब जीना है बरसो. पण ही आपली टेंडन्सी अजिबात बरोबर नाही, कारण आजचा जो क्षण, आजची जी संधी, आजचं जे आयुष्य आपल्याला मिळालेलं आहे ते पुन्हा तसंच्या तसं आपल्याला मिळेल याची शाश्वती कोणालाही देता येत नाही. आणि म्हणून आजचा क्षण अतिशय महत्त्वाचा आहे. एक मजूर होता. त्या मजुराचं काम होतं की तो माती खणायचा आणि चांगली माती आपल्या गाढवावर लादून गावात घेऊन यायचा आणि गावातल्या कुंभाराला ती माती विकायचा. अशा रीतीने त्याचा नेहमीचा क्रम होता. एक दिवस त्याला माती खणत असताना एक खूप चमकदार आकर्षक असा खडा दिसला, दगड दिसला. तो दगड त्याने उचलून घेतला. नेहमीप्रमाणे माती गध्यावर टाकली आणि तो जो खडा होता तो खडा आपल्या गध्याच्या गळ्यात बांधला, दगड तो चमकणारा. आणि मग तो गावामध्ये आला. गावामध्ये आल्यानंतर गावामध्ये प्रत्येकजण त्याला विचारत होता की अरे, हा चमकदार दगड तू कुठून आणला? आणि तो म्हणत होता की मी जेव्हा खोदलं तेव्हा मला हा सापडला आहे, मी मोठ्या मेहनतीने आणला आहे. तो तो दगड घेऊन त्या गाढवाला घेऊन जात असताना मध्ये त्याला एक भाजीवाली भेटली. ती भाजीवाली म्हणाली की अरेच्या, किती सुंदर दगड आहे, किती चमकदार आहे, मला तर खूप आवडला, तू हा दगड मला देशील का? तेव्हा तो म्हणाला की नाही नाही, मी तर खूप मेहनतीने हा दगड मिळवलेला आहे, मग हा मी दगड तुला तसाच कसा देऊन देऊ? तेव्हा ती भाजीवाली म्हणाली की काही हरकत नाही, तुला किती पाहिजे तेवढी भाजी माझ्याकडनं घे आणि मी तो दगड तुझा ठेवून घेते. त्याला खूप आनंद झाला. त्यांनी आठवडाभरची भाजी, कांदे, बटाटे, वांगे, अद्रक अतिशय महाग झालं आहे म्हणून भरपूर अद्रक, कोथिंबीर, लसूण सगळ्या गोष्टी घेतल्या. आठवडाभरची भाजी जमा केली आणि तो दगड तिला देऊन टाकला. त्याला खूप आनंद झाला की चला, आज आपल्या मेहनतीचं खूपच सार्थक झालं, कारण मिळालेल्या दगडामध्ये आठवडाभरची भाजी आली.
मग त्या भाजीवालीने तो चमकदार दिसणारा दगड आपल्या भाजीच्या टोपलीत ठेवला आणि ती प्रत्येक दारोदारी जेव्हा भाजी घेऊन जायला लागली तेव्हा प्रत्येक ठिकाणी बायका तिच्या भोवती जमायच्या आणि त्या दगडाचं कौतुक करायच्या. तिला विचारायच्या की हा चमकदार दगड बाई गं तू कुठून आणला? ती म्हणायची की नाही, हा चमकदार दगड मी विकत घेतलाय. आणि वरती थोडंसं तिखट मीठ लावून त्याला सांगायची की हा नवग्रहांचा दगड आहे, हा खूप चांगलं भाग्य देणारा दगड आहे वगैरे वगैरे. त्या सगळ्या बायका ते ऐकायच्या. एक किराणा दुकानदाराची बायको होती, तिला वाटलं की हा दगड आपल्याकडे असायला पाहिजे, म्हणजे आपली ग्रहांची स्थिती चांगली होईल आणि हा इतका चमकदार सुंदर दगड आपल्याला मिळेल. मग ती त्या भाजीवालीच्या मागे लागली की हा दगड तू मला दे. तो भाजी ती भाजीवाली म्हणाली की नाही, मी हा दगड विकत घेतलाय, मी तुम्हाला तो तसाच कसा देऊ? तर ती म्हणाली की माझं किराणा मालाचं दुकान आहे, तू दुकानात ये, मी तुला महिनाभरचा किराणा देते आणि त्या बदल्यात हा दगड तू मला दे. तिला खूपच आनंद झाला भाजीवालीला की एका आठवड्याच्या भाजीच्या बदल्यात आपण घेतलेला दगड एका महिन्याचा किराणा आपल्याला मिळवून देणार आहे. म्हणून मग ती तो दगड घेऊन किराणाच्या दुकानामध्ये गेली आणि महिनाभरचा किराणा थोडासा शिल्लकच घेतला आणि मोठ्या आनंदाने तो चमकणारा दगड त्या दुकानदाराला देऊन दिला आणि आपण निघून गेली. आता दुकानदाराने आपल्या बायकोच्या सांगण्यानुसार आपल्या गल्ल्याच्या जवळ तो दगड ठेवला सुशोभित करून, त्याच्या भोवती फुलं बिलं मांडली आणि अतिशय सुंदर रीतीने, आकर्षक रीतीने तो दगड ठेवला. दुकानात येणारा प्रत्येकजण त्या दुकानदाराला त्या दगडाविषयी विचारायचा, कारण तो अतिशय चमकदार, अतिशय सुंदर दिसत होता. प्रत्येकजण त्याला विचारायचं की हा दगड तुम्ही कुठून आणला आणि हा तुम्हाला विकायचा आहे का? तेव्हा तो दुकानदार थोडासा शिष्टपणा करून म्हणायचा की नाही, हा नवग्रहांचा दगड आहे आणि मी मोठ्या मुश्किलीने तो मिळवला आहे. एकदा एक जोहरी, एकच जोहरी त्या गावामध्ये राहत होता, तो या दुकानदाराकडे आला आणि दुकानातल्या वस्तू विकत घेत होता. तेव्हा त्या जोहऱ्याचं लक्ष त्या दगडाकडे गेलं आणि तो चमकदार दगड दुसरं तिसरं काही नसून एक हिरा आहे करोडो रुपयाचा, हे त्याच्या लक्षात आलं. आणि मग त्यांनी सहज दुकानदाराकडे चौकशी केली की तुम्ही हा दगड कुठून आणला आणि हा तुम्हाला विकायचा आहे का? दुकानदार म्हणाला की हो, चांगली किंमत मिळाली तर मी विकायला तयार आहे. तर तो जोहरी म्हणाला की किती किंमत हवी तुला? तर तो म्हणाला की साधारणपणे एक दीड महिन्याचा किराणा मी त्या बाईला दिला आणि त्याच्या बदल्यामध्ये मला हा दगड मिळाला, म्हणजे जवळजवळ दहा हजार रुपये मी याच्यासाठी खर्च केले. त्यामुळे आता कमीत कमी बारा तेरा हजार रुपये तरी मला याचे मिळायला पाहिजे.
तो जोहरी म्हणाला की अरे, तू दहा हजारला वस्तू विकत घेतली आणि बारा तेरा हजारला विकायची म्हणतो. ठीक आहे, जास्तीत जास्त अकरा हजार रुपये मी तुला याचे देईन. पण तो किराणा दुकानदार तयार होईना. तो म्हणाला की नाही, सा बारा हजारच्या तर मी एक रुपयासुद्धा खाली घेणार नाही, कमीत कमी बारा हजार तरी तुम्हाला द्यावेच लागतील. त्या जोहऱ्याला माहीत होतं की गावामध्ये दुसरा जोहरी नाही, त्यामुळे या दुकानदाराला हा हिरा आहे हे सांगणारा कोणी नाही आहे. मग तो म्हणाला की एक दिवस आपण वाट बघू, एका दिवसात मग या माणसाला वाटेलच की जाऊ द्या, विकल्या जाते वस्तू तर टाका ना विकून. आणि असं त्याला पटलं की तो अकरा हजारमध्ये आपल्याला सहज तो हिरा देऊन टाकेल आणि म्हणून हा जोहरी घरी चालला गेला. तेवढ्यात मुख्य रस्त्यावर हे दुकान होतं, तर मुख्य रस्त्यावरून एक दुसऱ्या गावचा जोहरी जात होता कारमधून आणि त्याची कार बंद पडली. कार बंद पडली तेव्हा सहजच जवळचा दुकानदार म्हणून या दुकानामध्ये तो जोहरी शिरला आणि त्यांनी त्या दुकानदाराला विचारलं की इथे जवळपास माझी कार दुरुस्त करण्यासाठी कुठे गॅरेज वगैरे आहे का? तेव्हा त्या दुकानदाराने सांगितलं की जवळच एक गॅरेज आहे, पण तिथल्या मेकॅनिकला इकडे बोलवून आणावं लागेल तुमची गाडी सुरू करायला. तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझा नोकर पाठवतो, तुम्ही इथे बसा. त्यांनी त्याला बसायला खुर्ची दिली आणि आपल्या नोकराला मेकॅनिकला बोलवायसाठी पाठवून दिलं. बसल्या बसल्या त्या माणसाचं लक्ष पुन्हा त्या खड्याकडे गेलं आणि त्याच्या लक्षात आलं की हा दगड म्हणजे एक मौल्यवान हिरा आहे. मग त्यांनी सहजच विचारलं की हा कुठून आणला, कितीला विकायचा आहे वगैरे वगैरे. तेव्हा किराणा मालाच्या त्या दुकानदाराने सांगितलं की मला तर मोठ्या मुश्किलीने दहा हजार रुपयाला हा खडा मिळालेला आहे, हा दगड मिळाला आहे आणि कालच एक गिराईक आलं होतं, त्याला मी बारा हजार रुपये म्हटलं होतं, पण तो अकरा हजार रुपयामध्ये हा दगड मागत होता. मी काही त्याला दिला नाही. आता बघू, बारा हजारला तो तयार झाला तर मी त्याला आज हा विकून टाकेन. तेव्हा तो बसलेला मनुष्य तोही जोहरी असल्यामुळे त्याच्या लक्षात आलं होतं की हा मौल्यवान हिरा आहे. आणि मग त्यांनी म्हटलं की ठीक आहे, मी तुला चौदा हजार रुपये द्यायला तयार आहे, तू हा खडा मला, हा दगड मला देऊन टाक. त्या दुकानदाराला तर खूपच आनंद झाला की बारा हजारसाठी तो मनुष्य काल घासघीस करत होता आणि हा चक्क चौदा हजार द्यायला तयार आहे. त्यांनी पटकन विचार न करता चौदा हजार रुपये घेतले आणि तो दगड त्याला देऊन टाकला. तोपर्यंत त्या माणसाची गाडी पण ठीक झाली, म्हणून तो माणूस तो दगड घेऊन निघून गेला. मग हा गावातला जोहरी दुसऱ्या दिवशी सकाळीच आला आणि म्हणाला की काय मग दगड विकण्याचा काय विचार केला का, देतो का अकरा हजारला, नाही तर ठीक आहे, घेतो मी बारा हजारला.
तर तो दुकानदार हसायला लागला आणि म्हणाला की तुम्हाला थोडासा उशीर झाला. काल संध्याकाळीच एका माणसाने तो दगड चौदा हजारला विकत घेतला. हे ऐकलं आणि तो जोहरी खूप रागावला आणि तो म्हणाला की मूर्खा, तुला काही अक्कल आहे का? तुझ्याजवळ जो दगड होता तो करोडो रुपयाचा हिरा होता आणि तू तो फक्त चौदा हजारला त्या माणसाला विकला. तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त जोरामध्ये तो दुकानदार हसायला लागला. तो राजा तो जोहरी म्हणाला की तुम्ही का हसून राहिले? तर तो दुकानदार म्हणाला की माझ्यापेक्षा मूर्ख तर तुम्ही स्वतः आहे, कारण मला माहितीच नव्हतं की त्या दगडाची किंमत किती आहे. मी तो दहा हजारला विकत घेतला होता आणि चौदा हजारला विकला. म्हणजे माझ्यातला व्यापारी जो होता त्याच्यानुसार मी काम केलं. पण तुमच्यामध्ये जोहरी होता ज्याने ओळखलं होतं की हा करोडोचा हिरा आहे, पण केवळ एखाद्या हजारासाठी मागे पुढे बघून तुम्ही ही संधी गमावली. करोडोचा हिरा तुम्हाला केवळ बारा हजार रुपयामध्ये मिळणार होता, पण तुम्ही तो काही मिळवू शकले नाही, घालवून दिला. माझ्यापेक्षा मूर्ख तुम्ही आहे, कारण तुम्हाला त्याची खरी किंमतही माहीत होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याजवळ येणाऱ्या प्रत्येक क्षण म्हणजे एक अनमोल हिरा आहे जो कधीही परत येत नसतो. आणि तो मात्र आपण एखादी गोष्ट चांगली करत असताना उद्या करू, सोमवारपासून नक्की एक तारखेला सुरू करू, अशा प्रकारचं काहीतरी बोलून आपली ही संधी कायम घालवत असतो, तो हिरा गमवत असतो. पण आपण प्रत्येक क्षणाला एक मौल्यवान हिरा समजून संधीचं सोनं जर करायला लागलो तर आपल्याला आयुष्याचा खरा अर्थ कळला आणि कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय हो जाएगा फिर पछताएगा तब, अशी वेळ आपल्यावर येणार नाही आणि प्रचंड असं यश आपल्या पदरात अगदी सहज येऊन पडेल. धन्यवाद.